SIT नेमलीच कुठे आहे? कुठे नेमली SIT? पत्र तुम्ही बघितलं का ते पत्र? SIT नाही आहे. त्या पत्रात स्पष्ट लिहिलंय तेजस्विनी सातपुते ह्यांच्या देखरेखीखाली. आमचं तर म्हणणं आहे ना SIT नेमा, SITचे अधिकार वेगळे आहेत ना.
भाजपच्या काही नेत्यांनी फडणवीस साहेबांचं यातून कौतुक केलं आहे.
मग त्या नेत्यांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ही SIT आहे का? असली तर महाराष्ट्राला येऊन सांगा की हे SITचं पत्र आहे. इथं जे शब्द छळत चाललाय ना, जसा संपदाचा छळ झालाय अगोदर, मृत्यूच्या अगोदर जो छळ झालाय, आता देखील शब्दाचा छळ चाललाय. तुम्ही सांगताय SIT करतोय आणि प्रत्यक्षात देखरेखीखाली म्हणताय. म्हणजे ज्या पोलिसांच्यावर आरोप करून संपदाने स्वतःचा जीव संपवला त्याच पोलिसाच्या काय देखरेख करणार? पुरावे नष्ट केले, काय देखरेख करणार? 27 सेकंदाचा व्हिडिओ दाखवताय हॉटेलमधला. अरे 48 तासाचा मिनिट टू मिनिट व्हिडिओ द्या ना. ती कुणासोबत हॉटेलमध्ये आली, तिच्या अगोदर तिथं कोण होतं, नंतर तिथं कोण आलं, आणि ती पोलिसांनी तिची डेड बॉडी जर 7:30 घेतली ताब्यात, मोबाईल 7:30 घेतला, तर तिचा व्हॉट्सअपचा सीन 11:13 कसा आला? संपदा काय परत मरून जीवन झालती का? तुम्ही सांगताय सकाळी 9 वाजल्यापासून तिने दार उघडलं नाही, मग सकाळी 9 वाजल्यापासून दार उघडलं नाही, पोलिसांनी 7:30ला बॉडी ताब्यात घेतली, रात्री 11 वाजता कुणी लास्ट सीन बघितलं तिचा? म्हणजे ती काय, ह्या सगळ्या ज्या शंका आहेत. आणि तिने मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या.